सगळ्यांचा लाडका बैल, ज्याला बिनजोडचा बादशाह म्हणतात, असा सगळ्यांचा लाडका मथुर. त्याच्या पायाला, उजव्या पायाला मागच्या बाजूला थोडंसं लागलं आहे, एवढी गंभीर दुखापत नाही आहे. कारण परवा दिवशी जरा सुट्टी करायची होती, म्हणजे गाडी पळणार होती, परंतु मथुर एकदम पळत गेला, सुट्टी व्यवस्थित झाली नाही, त्याच्यामुळे जरा थोडंसं पायाला लागलं आहे गाडी, थोडंसं खरचटलं, एवढं नॉर्मल दुखापत आहे दुखापत आहे परंतु लवकर बरा हो वाघा. पेडगाव तुझी वाट बघते आणि कमबॅक तुझा जोरदार असेल, चांगल्या पायऱ्यातच असणार आहे तू, सरांच्या सरच्यासोबत पळणार आहे. नक्कीच ही जोडी अजरामर जोडे, कोणाला ऐकत नाही सहजासहजी. नक्कीच सगळ्यांचा लाडका बैल मथुर, जसा आपण बकासूरला देव मानतो तसाच आपला मथुर पण देवच आहे. सगळ्यांना माहीत आहे तो मालकाच्या नावासाठी पळतो, त्याच्या फॅनसाठी पळतो. सलग पाच वर्ष बिनजोडचा बादशाह राहिला आहे तो मथुर, सगळ्यांना माहीत आहे त्या बैलाचा इतिहास. पाच वर्षात भीती दाखव, भीतीचं वातावरणच होतं मुंबईत मथुरची गाडी धरायची म्हणजे. परंतु कसं असतं, उतारतं वय आपल्या मथुरचं, आपण पण समजून घेतलं पाहिजे. आप तो पळतोय, आपला मथुर पळतोय, तेच मेहरबानी माना. कारण तुम्ही बघताय माणसाचं उतारतं वय झालं की थोडासा माणूस डीम येतो, तसंच आता ते मुकं जनावर आहे, थोडंसं हा मथुर पण आपला थोडासा पळतोय, पळू द्या, नावं ठेवू नका, ट्रोल करू नका कुणी कुणी आपल्या मथुरला, कारण ते एक मुकं जनावर आहे, देव आहे तो आपला. नक्कीच मथुर कमबॅक करेल. मथुरला थोडासा आरामाची गरज आहे, कारण पावसाचं वातावरण होत चालले. पेडगावला त्या हिंद केसरी मैदानात सगळ्यांचा लाडका बैल आपला दिसेल. राहुल दादा पाटील आडवलीकर यांचा बिनजोडचा बादशाह एक हजार एक मथुर त्याच जोशात येतोय. फक्त एवढंच, कुणी नावे ठेवू नका आपल्या बैलाला, त्या कुणी वाईट्स कमेंट्स करू नका, एवढंच माझं म्हणणं आहे. धन्यवाद.